काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
स्वातंत्र्यदिनी अखंड हरिणाम सप्ताहाच्या प्रवचनामध्ये इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनचरित्रावर चुकीचं आणि आक्षेपार्ह वक्तव्य करून मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी सरला बेटाचे महंत रामगिरी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी नगर शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीनं मोर्चा काढून डीएसपी चौकात चक्काजाम आंदोलन केलं गेलं. महंत रामगिरी महाराजांनी केलेल्या बेताल वक्तव्याचा मुस्लिम समाजाच्या वतीनं तीव्र निषेध केला गेला आहे आणि जोरदार निदर्शनही केली गेली आहेत. या मोर्चामध्ये मुस्लिम बांधवांसह युवक मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरले. शुक्रवारी सोळा ऑगस्टला दुपारच्या नमाज पठणानंतर शहरातील मुस्लिम समाज बांधव कोठला या ठिकाणी दुपारी तीन वाजता मोठ्या संख्येनं जमला. यामध्ये युवकांनी हातात काळे झेंडे घेऊन हातावर डोक्यावर काळ्या पट्ट्या बांधून सहभाग घेतला. नगर संभाजीनगर मार्गे मोर्चा डीएसपी चौकात आला असता युवकांनी ठिय्या देत चक्काजाम आंदोलन केलं, तर संतप्त युवकांनी जोरदार घोषणाबाजी करून या घटनेचा तीव्र निषेध केलाय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.